ओम नमो ओंकारेश्वर देवताय नमः. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. मंडळी, आज वटपौर्णिमा. त्यानिमित्त माझ्याकडून सर्व माता बहिणींना हार्दिक शुभेच्छा. आता आपल्याला या वटपौर्णिमे संदर्भात बोलायचं. मला कथा वगैरे काही सांगायची नाही, पण एक महत्वाची सूचना द्यायची आहे, जी का बऱ्याच मंडळी जी असतात, अलीकडे अलीकडे फार विचित्र होत चाललंय. आता तुम्ही आज वटवृक्षाची पूजा करणार आहात, त्याला 7 फेरे मारणार, असं दोरीने करणार आहे. आणि कशासाठी पूजा केली जाते एक कथा आहे, तुम्हाला सर्वांना माहिती आहे, मी ते सांगणार नाही. माहीत असल्यास काय सांगायची गरज आहे की बाबा हे जे आहे पती, मला जे आज प्राप्त झालेला पती आहे, तो पती माझा जन्मोनी जन्म हा परत परत मिळावा, माझं सौभाग्य टिकून राहावं, याच्यासाठी ही पूजा केली जाते आज. बरोबर आहे, हे तर सर्वांना माहीतच आहे. पण जर तुम्ही एक गलती केली ना तर तुम्हाला खूप त्रास होऊ शकतो जन्मभर, एवढं लक्षात ठेवा. याच्यासाठी आजचा हा एक संदेश आहे म्हणा, एक व्हिडिओ आहे. तर ती गलती कोणती, अशी मोठी असं काही नाहीये, पण ज्या वेळेस तुम्ही वृक्षाची पूजा करणार आहात, जाणार आहात ताट घेऊन, फेरी मारणार आहात, ज्यावेळेस तुम्ही घरातून बाहेर पडताय त्यावेळेस मनामध्ये कुठलाही विचार आणू नका. कुठलाही म्हणजे कोणता विचार, की मनात असा आणू नका की काय नवरा नीट कुठे चांगलं आहे, दररोज त्रास देते, असं करते, काय म्हणजे हे जन्म मिळाला पण मला पूजा करायची, कारण इतर बायका हे चाललेल्या आहेत, जर मी नाही गेले तर म्हणते कसं काय पूजेला आली नाहीस, असं काहीतरी म्हणत्यान, म्हणून मी चालले, एक मनामध्ये येते तुमच्या असेल. खूप अशा काही मंडळी आहेत की त्यांच्या मनामध्ये अशी कल्पना येते, कारण घरामधील जात अगर नवरा पटत नसतं, नवऱ्याबरोबर जमत नसतं, अशी आता वाढले आजकाल, पूर्वीसारखं नाहीये.
कारण आजकाल ही जी काही महिला आहेत, म्हणजे भगिनी आहेत, त्या नोकरी करणाऱ्या आहेत, बिझनेस करतात, काही ना काही कामं करतात. पूर्वीसारखं नाही, चूल आणि मूल राहिलेलं नाहीये. आता ते सुद्धा घराला हातभार लावतात, त्याच्यामुळे ते भीत नाहीत, नवऱ्याची किंमत बी ठेवत नाहीत, कारण मी पण कमवते, ही त्यांच्यामध्ये एक ही आलेली आहे पॉवर. म्हणून त्या नवऱ्याचा आदर करणं हे त्यांना जमत नाही. एक अशा सगळ्याच नाही, पण खूप कमी झालंय, खूप कमी झालंय. कारण आजकाल पूर्वी कसं नवरा सासू सासरा असं जाच व्हायचा, आज जाच सुनेचा सासऱ्याला जाच आहे, त्या बायकोचा नवऱ्याला जाच आहे, हे आजकाल झालंय चालू. कारण तुम्ही आता व्हॉट्सअपला वगैरे अगर यूट्यूबला कुठं पाहिले असतील व्हिडिओ वगैरे, अगर बरेच मेसेज की नवऱ्या लोकांनी पिंपळा झाडाला उलटे फेरे घेतले की ही बायको मला 7 क्षण सुद्धा मिळू नये, 7 सेकंद सुद्धा मिळू नये. कारण होय, खरं आहे ते. कारण असे जाच करायल्यात, असे जाच करायल्यात की खूप जणांचा अनुभव येतो. पूर्वीसारखं राहिलं नाही नवऱ्याच्या ताब्यात वगैरे. बरं, याच्यामुळं होईलय काय की या गोष्टीमुळं या दोघांचं पटत नाही उद्याच्याला. आणि अशा व्यक्तींना जे का नवऱ्याबरोबर सतत भांडण करते, तिला लवकर वैधव्य प्राप्त तो विधवा होते, लक्षात घ्या. आता एखाद्या समजा चांगली सभ्य असतात, त्याचं काही भांडण वगैरे नाही, ते एक योग कमी, पण टक्केवारी कमी. तशा महिला जे भगिनी आहेत त्यांना काही कारणास्तव वेगळ्या ह्यानं समजा त्यांच्या नवऱ्याचा मृत्यू होतो, हा विषय वेगळा आहे, सगळ्यांचं तसं नाही, पण टक्केवारी खूप अशी आहे की केवळ नवऱ्याबरोबर ही भांडणं करतात, नवऱ्याचं त्यांचं पटत नाही, या गोष्टीमुळे नवऱ्याचा मृत्यू होतो. तर काही कारण असतं, कुणाचा अपघाती होत असेल, कुणाचा काही असेल, काही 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 कुठल्याही गोष्टीनं नवरा हा लवकर मरतो, मृत्यू पावतो. केवळ या नवरा बायकोच्या, कारण बायकोचं नवऱ्यावर पाहिजे तसं प्रेम नाही, सतत भांडणं तंटे ह्या गोष्टी करत असल्यामुळे नवऱ्याचा लवकर मृत्यू होतो. खूप सगळ्यातच नाही म्हणतोय मी, तुम्हाला म्हणलं टक्केवारी 10-20% चांगले सोडता, बाकीचा हा प्रमाण वाढलेला आहे. आणि मग अशा मृत्यू लवकर झाल्यानंतर हे का करतात भांडण, ही असं गैर वागतात, यांचे अनेक पुरुषाशी संबंध येतात अशा महिलांची, कारण त्यांचं नवऱ्याबरोबर पटत नसतं, हे त्यांना जगाला बी माहीत असतं. आणि त्यांना त्यांना ही अनेक म्हणजे त्यांचं जीवन ही विचित्र प्रमाणात तयार होतं.
अनेक पुरुषाचे संबंध येणार त्यांचे, वैवाहिक म्हणजे विवाहबाह्य संबंध वगैरे असे काही, आणि ते शेवटी कुठेच ते सुखी होत नाहीत, कुठंच सुखी होत नाहीत ते. शेवटी जीवन अशाच पद्धती. मग ते समजा मुलं मोठे होणं, ते पुन्हा सुना वगैरे वगैरे असं येणार, मग ती म्हणजे त्यांना म्हणजे एकंदरीत जाच होतो पुढे सुद्धा, कारण मुलांना ती गोष्टी कळतात, मग ते जी आईविषयी असती किंमत, ती किंमत ठेवत नाहीत मुलं. म्हणजे जे असतं ना प्रेम असतं आईचं विषयी, एक आदर्श असतो, काही असतो, ते त्यांच्यात मनात राहत नाही आणि मग अशा भानगडी होतात. तर मग आता हे एवढं सांगायचं बरं, जास्त विस्तारित नाही बोलायचं. आपला मेन मुद्दा काय आहे की आज तुम्ही वटवृक्षाची पूजा करणार आहात. तुम्ही पूजेला जाताना मनामध्ये तसा विचार आणू नका की मी बळच लोक बाया चालल्यात म्हणून मी पूजा करायला चालले, असं मनामध्ये आणू नका. तुम्ही पती मागायचा न मागायचा हा विषय नंतर झाला, पण आहे फक्त तुम्ही एकच म्हणा, सात जन्मीचा नका विचार करू, फक्त तुम्ही एकच म्हणा की देवा जो माझा संसार आहे तो सुखा समाधानाचा असू दे, पुढच्या जन्मात काहीही होऊ दे, म्हणजे या जन्मात तरी मला सुख समाधान लाभू दे माझ्या प्रपंचामध्ये. एवढं जरी तुम्ही मनात करून पूजा केली तरी खूप खूप चांगलं आहे. पण नवरा असं ते पण बळच मला पूजा करायची आलेली, काय करावा असं असं बोट मोडणं असलं चाललेलं असं मनात तुमच्या, हे असं करतात बाया बऱ्याच जणी. आता आधुनिक बाया नसतात करीत, पण असे करतात. हे नका करू. तुम्हाला नाही पटत तर नका पूजा बी करू नका, जाऊच नका, काय गरज आहे जायची. तुम्हाला तुम्हाला नवराच पाहिजेच नाही, नाही नवरा नकोय तुम्हाला, नका जाऊ, काही होत नाही. पण मनामध्ये काहीतरी विचार वेगळा म्हणजे नकारात्मक विचार घेऊन जर तुम्ही वटवृक्षाची पूजा करताना आज तर तुम्हाला म्हणजे खराब प्रसंगाला सामोरे जावं लागेल. कदाचित तुमच्या अशा विचारामुळे मृत्यू सुद्धा होऊ शकतो आणि तुम्हाला मग ते पुढे अडचणीला सामोरे जावं लागेल. यासाठी एक सूचना आहे. तरी समजा मी एवढीच विनंती करतो तुम्हाला भगिनींना की बाबा माझ्याकडून काही समजा तुम्हाला दुखवलं असेल मन बोलण्यातून काही, तरी क्षमा मागतो. कारण मला जे माहीत आहे, अगर मला ज्या काही गोष्टी अनुभवण्यात आलेल्या आहेत, लोकांच्या एक अनुभव आलेले आहेत, त्या गोष्टीतून अगर एक शास्त्रीय कारण वगैरे अशा गोष्टी पाहूनच मी तुम्हाला ही चर्चा केली, अगर बोललोय तुम्हाला, तर काही राग येऊ देऊ नका, चूक भूल माफ असंही, कारण आजचा चांगला दिवस आहे. तुम्ही पूजा अर्चेला चालला आहात आणि माझ्याकडून असं वाईट बोलणं काही माझं मनावर एवढं करून फक्त मला सांगायचा तो संदेश तुम्ही समजून घ्या की बाबा मनात वाईट तसा काही विचार करून फक्त पूजा करू नका, एवढंच सांगायचं आहे. आणि जर तुम्हाला तसा विचार येत असेल तर पूजा करायला जाऊ नका आणि फ्रेश मनानं जा. माझा संसार सुखाचा लागावा, सात धर्माचा नका विचार करू, थोडक्यात विचार करा आणि पूजा करा, एवढंच. तर असो, परत एकदा तुम्हाला वटवृक्ष ज्या म्हणजे जे आहे त्याची पूजा करत करत आणि आज वटवृक्षा पौर्णिमेनिमित्त तुम्हाला मी खूप खूप शुभेच्छा देतो आणि हा कार्यक्रम इथेच थांबवतो. तर मंडळी, आपला निरोप घेतोय. ओम नमः शिवाय. जय हिंद, जय भारत. सुखी राहा आणि समाधानी राहा.